नादातुनी हा नाद निर्मितो, श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम, श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम, श्रीराम जय राम जय जय राम. सत्संगाचा सुगंध राम, श्रीराम जय राम जय जय राम. आनंदाचा आनंद.
महाप्रपंचच्या सर्व प्रेक्षकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, आत्ता नुकतंच तुम्ही जे अवीट गोडीचं रामभजन ऐकलं, जी झलक ऐकली, ते संपूर्ण रामभजन hindu प्रपंच या आपल्या प्रपंच परिवाराच्या यूट्यूब चॅनलवर सादर करण्यात आलेलं आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. लिंकला क्लिक करा. प्रभू श्रीरामांचं मूळ पवित्र छान भजन नक्की ऐका आणि आपल्या मुलांना देखील शिकवा. चला मूळ मुद्द्याकडे, मूळ विषयाकडे वळूया. तर घडलंय काय, तुळजापुरामध्ये एक खूप महत्वाची घटना घडली. तुळजापुरामध्ये काही जण समाजसेवा करत होते. खूप मोठी समाजसेवा आहे बरं काही. आणि विशेष म्हणजे ही समाजसेवा उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे उबाठा सेनेचे दोन कार्यकर्ते करत होते. तर ह्या दोन कार्यकर्त्यांची नावं काय, या दोन समाजसेवकांची? तर यापैकी एकाचं नाव आहे राहुल परमेश्वर आणि दुसऱ्याचं नाव आहे सुमित शिंदे. आता तुम्ही विचाराल की हे समाजसेवा नेमकी काय करत होते? तर ज्यांना फारच अस्वस्थ वाटतं, जीवाची तगमग होते, हे त्यांच्यासाठी काम करायचे. ज्यांना झोप लागत नाही त्यांना झोप यावी यासाठी हे प्रयत्न करत होते. लोकांच्या आयुष्यामध्ये दुःख खूप आहे, ते दुःख कमी करण्यासाठी राहुल परमेश्वर आणि सुमित शिंदे हे उबाठा गटाचे दोन कार्यकर्ते मनापासून काम करत होते आणि यांना साथ देत होते तुळजापुरातले जवळपास 35 ते 40 पुजारी. होय, पुजारी. आता हे पुजारी आणि उबाठा गटाचे हे दोन कार्यकर्ते इतकं महान कार्य करत होते, तरी देखील सूडबुद्धीने वागणाऱ्या या महाराष्ट्र राज्य सरकारने, गृह मंत्रालयाने, DEVENDRA FADANVIS यांनी सूड उगवलेला आहे आणि समाजकार्य करणाऱ्या या उबाठा गटाच्या सुमित शिंदे आणि राहुल परमेश्वर नावाच्या दोन कार्यकर्त्यांना अटक केलेली आहे. यांच्यासोबतच्या त्या 35 पुजाऱ्यांवर सुद्धा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. बिचारे त्यातले 20 पुजारी फरार झालेले आहेत अटकेच्या भीतीने. बघा बघा, महाराष्ट्र राज्य सरकार कसं सुडबुद्धीनं वागतंय की समाजसेवा करणाऱ्या उबाठा गटाच्या दोन कार्यकर्त्यांना यांनी सळो की पळो करून सोडलंय.
पुजारी अटकेत टाकले म्हणजे काय? धर्म बुडवलाय तुम्ही. आता दुसरी बाजू ऐकायची आहे का? सुमित शिंदे आणि राहुल परमेश्वर हे उबाठा गटाचे दोन कार्यकर्ते, त्यांचे निंबाळकरांसोबत म्हणजेच उबाठा गटाचे जे खासदार आहेत ओमराजे निंबाळकर यांच्यासोबतचे अनेक फोटोज सोशल मीडियावर व्हायरल आहेत. उबाठा गटाचेच हे दोघं कार्यकर्ते आहेत. यांची समाजसेवा काय होती? तर हे तुळजापुरामध्ये ड्रग्ज तस्करी करत होते. तुम्हाला काय वाटलं, हे खरंच मनापासून काम करत असतील, लोकांचं स्वास्थ्य सुधरवण्यासाठी, ज्यांना अस्वस्थ वाटतं त्यांना मदत करत असतील, झोप येण्यासाठी लोकांना मदत करत असतील, तर ती ड्रग्सची तस्करी होती. ड्रग कन्झ्युम करायला लावत होते लोकांना, ड्रगचं कन्झम्पशन होत होतं, ड्रग ट्राफिकिंग होत होती, लाखो करोडो रुपयांचे व्यवहार होत होते. ही यांची समाजसेवा. आणि हे कोणासोबत करत होते? तर तुळजापुरातल्या 35 ते 40 पुजाऱ्यांना यांनी हाताशी धरलेलं होतं. आणि ह्या 35-40 पुजाऱ्यांसोबत सुमित शिंदे आणि राहुल परमेश्वर हे उबाठा गटाचे दोन कार्यकर्ते ड्रग्सचं रॅकेट चालवत होते आणि म्हणून ह्या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. त्या 35 पुजाऱ्याची नावं सुद्धा समोर आलेली आहे. तुळजापूरचे जे कलेक्टर आहेत त्यांनी आदेशच काढलेले आहेत की सगळं प्रकरण उकरून काढा, सगळ्यांची नावं बाहेर काढा. त्याप्रमाणे सगळ्यांची नावं सुद्धा बाहेर आलेली आहेत. आता ही गुड न्यूज आहे मित्रांनो की पुजाऱ्यांना अटक झालेली आहे. काही 20 पेक्षा जास्त पुजारी फरार आहे. यांची सगळ्यांची नावं समोर आली आहेत, मात्र आम्ही ती सांगणार नाही तुम्हाला आत्ता, जातीपातीमध्ये आपल्याला पडायचं नाहीये म्हणून. त्याचं कारण आहे, अनेकांना पुजारी म्हटलं की ब्राह्मणच दिसतो, पण पुजाऱ्यांना अटक करण्यात आलेली आहे, त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेत, ही गुड न्यूज आहे. मात्र काही फुमरोगाम्यांसाठी बॅड न्यूज आहे, ती म्हणजे या पुजाऱ्यांमध्ये एकही पुजारी हा ब्राह्मण नाही आहे. नाहीतर इतर वेळी जशी ब्राह्मणांवर टीका होते, ही दानपेटीवर तुमचं घर चालतं, बघा ढेऱ्या कशा वाढल्यात तुमचं, आमचंच दान खाता वगैरे वगैरे वगैरे, घाणेरड्या भाषेमध्ये ट्रोल केलं जातं ब्राह्मणांना, पुजाऱ्यांना. मात्र या प्रकरणामध्ये एकही ब्राह्मण पुजारी नसल्याने फुर्रोगामी लोकांच्या बुडाला आग लागलेली आहे. आता तुळजापुरामध्येच काय, अनेक मंदिरं अशी आहेत जिथे अनेक समाजाचे पुजारी आहेत. पुजारी म्हणजे ब्राह्मणच ही संकल्पना पहिले डोक्यातून अनेकांनी काढली पाहिजे. फक्त ब्राह्मणच पुजारी असतो हे डोक्यातून काढलं पाहिजे पहिले. अनेक ठिकाणी अनेक मंदिर अशी आहेत जिथे अनेक समाजाचे अनेक सत्वशील लोक देवाची पूजा करतात, तिथे पुजारी अनेक समाजाचे असतात. राहता राहिला ट्रस्टचा विषय, दानपेटीचा विषय, तर ह्या दानपेट्यांवर आणि या ट्रस्टवर जे लोक बसलेत विश्वस्त, यांची नावं एकदा तपासून चाल.
म्हणजे मग कळेल मोठमोठ्या देवस्थानांच्या ट्रस्टवर कोण कोण आहे, किती ब्राह्मण आहेत आणि किती राजकारणी आहेत. एकदा काढा यादी बाहेर, कळेल तुम्हाला. असो, आज ब्राह्मण आणि ब्राह्मणी तर यावर बोलायचंच नव्हतं, यावर हा गौण मुद्दा आहे, छोडो इसको. पण हे पुजारी पकडले गेलेले आहेत. लोक श्रद्धेनं तुमच्याकडे येतात, लोकांच्या भावना जोडल्या गेलेल्या आहेत त्या आई जगदंबेशी, त्या तुळजा भवानीशी. कुठून कुठून लोक तिच्या दर्शनाला येतात, तुमच्यावर विश्वास ठेवतात, तुमच्या घरामध्ये वास्तव्य करतात. तिथे देवीला जो नवस केलेला आहे तो नवस फेडण्यासाठी अन्नदान करतात. तुमच्यावर विश्वास ठेवून ते लोक अन्नदान वगैरे करतात. तुम्हालाच सांगतात की गुरुजी तुम्ही बनवा, काय पैसे लागतात आम्हाला सांगा, आम्ही करतो. आणि तुम्ही ड्रग्ज तस्करी करता. 35 ते 40 पुजाऱ्यांची नावं समोर आली येतो. हे किती गंभीर आहे हे प्रकरण. कुठे चाललोय आपण? आणि हे सूड उठून झालं तर उबाठा गटाच्या ह्या दोन कार्यकर्त्यांमुळे, सुमित शिंदे, राहुल परमेश्वर. आता हे कनेक्शन रिया चक्रवर्तीपर्यंत जाऊ शकतं का? विचार करा थोडासा. रिया चक्रवर्ती ही सुद्धा ड्रग ट्रॅफिकिंग करते, तस्करी करते, तुरुंगाची हवा खाऊन आलेली आहे बाई. समीर वानखेडे यांची मुलाखत एकदा पुन्हा एकदा ऐका, युट्यूबवर अवेलेबल आहे. ड्रग्सची तस्करी कशी कशी होते, ड्रग्सचं कन्झम्पशन कसं कसं होतं, हे सगळं त्यांनी सविस्तर सांगितलेलं आहे. आता यांचे हे युवराज जे आहेत आदित्य ठाकरे, यांचे हे बॉलिवूडवाल्यांसोबत संबंध आहेतच. रिया चक्रवर्ती काय, शौमिक चक्रवर्ती काय, डिनो मोरिया, सूरज पांचोली वगैरे हे सगळेच्या सगळे ड्रग ट्रॅफिकिंगमध्ये अडकलेले आहेत, ड्रग कन्झम्पशनमध्ये अडकलेले आहेत. आणि उबाठा गटाचेच हे दोन कार्यकर्ते आता तस्करीमध्ये सापडलेले आहेत. तर रॅकेट किती मोठं बघा तुम्ही. फक्त हे दोन कार्यकर्ते आहेत का? नाही, यांच्यासोबत 40 जण आहेत साहेब. 11 जणांना अटक झालेली आहे, बाकीचे सगळे फरार आहेत, फरार आहेत, फरार. म्हणजे किती मोठ्या प्रमाणावर हे चालतं. आता तुम्हाला सांगतो, आपण भाजी खातो, भाजीमध्ये जर थोडंसं मीठ कमी पडलेलं असतं तर आपण वरून थोडंसं चुरचूर होण्या इतकं मीठ टाकतो. त्या मिठा एवढं ड्रग्स हे हजारो रुपयाचं असतं. चिमूटभर मिठा इतकं ड्रग्स हजारो रुपयांचं असतं. आता तुम्ही म्हणाल ही माहिती तुम्हाला कशी काय, तुम्ही कधी कन्झ्युम केलेलं आहे का? अजिबात नाही, अजिबात नाही. पब्लिक डोमेनमध्ये या सगळ्या गोष्टी असतात. रिसर्च केल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी आपल्यासमोर येतात. असाच रिसर्च करून आम्ही काही गोष्टी तुमच्यासमोर ठेवत असतो.
आता हे कनेक्शन AU पर्यंत जातं का? AUची खास मैत्रीण रिया चक्रवर्तीपर्यंत जातं का? हे बघणं फार गरजेचं आहे. मुळात आता एक SIT नेमली गेली पाहिजे. या SITला फ्री हँड दिला गेला पाहिजे आणि आता चौकशी झाली पाहिजे. हे फार बोलतात ना सुडबुद्धी सुडबुद्धी सुडबुद्धी, एकदा यांना दाखवूनच द्यावा यार सुडबुद्धी म्हणजे काय असतं ते. फडणवीसांनी ना थोडंसं महिना दोन महिन्यासाठी का होईना सद्गुण विकृती सोडावी. आता या पुजाऱ्यांना जी अटक झालेली आहे, उबाठा गटाच्या कार्यकर्त्यांना जी अटक झालेली आहे, ती काय सुडबुद्धीनं झाली का? अरे तुमची मती मारली गेली होती का? तुम्ही दुर्बुद्धीने वागलात ना, तुम्ही कशाला ड्रग्सची तस्करी केली? राज्य सरकारवर, प्रशासनांवर, पोलीस अधिकाऱ्यांवर, पोलीस कर्मचाऱ्यांवर तुम्ही सुडबुद्धीने वागण्याचे आरोप करता, मात्र स्वतःचं कुकर्म तुम्हाला दिसत नाही का? असो मित्रांनो, यांच्या पापाची फळं यांना इथंच फेडायची आहेत. अहो, मोठ्या मोठ्या सापवाणीतून देव सुद्धा सुटले नाहीत हो. गरिबांचा तळतळाट घेऊन हे लोक काय सुटणार? नाही सुटणार, नाही सुटणार, लक्षात घ्या मित्रांनो. तुर्तास तुळजापुरामध्ये जो काही प्रकार घडलाय तो जसा घडला तसा तुमच्यासमोर आणण्याचा हा आमचा प्रयत्न. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबूया आपण. MAHA PRAPANCH यूट्यूब चॅनलची केवळ 89 रुपयांपासून सुरू असलेली मेंबरशिप आवर्जून घ्या. सबस्क्राईब बटनच्या बाजूला जॉईन अशा योजना आपण राबवत आहोत. त्याचं कारण असं आहे, या लहान लहान मुलांना ही छोटी छोटी गिफ्ट्स जरी मिळालीत ना तरी त्यांचा हुरूप वाढे, शिक्षणासाठीचं त्यांचं आकर्षण वाढे आणि अशाच उपक्रमांमधून आपल्याला या मुलांचं भवितव्य घडवायचं आहे. आता अनेक जण असंही म्हणू शकतील की 11,000 रुपये देऊन काय होणार आहे? खूप काही होऊ शकतं. ते शुभ आशीर्वाद आहेत, ते शुभ आशीर्वाद आहेत म्हणून द्यायचे आहेत.
बेटी बचाव हे आंदोलन आहे त्यामागे. लोकांना वाटलं पाहिजे की आमच्या घरामध्ये कन्यारत्न आले, लक्ष्मी आलेली आहे, लक्ष्मी घेऊन आलेली आहे. मित्रांनो, अशा अनेक योजना आहेत ज्या ज्येष्ठांसाठी आहेत, रुग्णांसाठी आहेत, तरुण उद्योजकांसाठी आहेत. ती तर खूप धमाल कल्पना आहे, काही दिवसातच आपण जाहीर करणार आहोत. मात्र हे सगळं राबवण्यासाठी आपल्याला यंत्रणा उभी करायची आहे. मित्रांनो, जास्तीत जास्त प्रमाणामध्ये परिवाराचे सदस्य बना. पुन्हा पुन्हा विनंती आहे, 8855099843 या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला संपर्क करा. आम्ही सगळी माहिती तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे करू. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय bhavani, जय जगदंब, bharat माता की जय, जय श्रीराम.
hindu धर्म, शास्त्र, संस्कार, संस्कृती आणि नीती जपण्यासाठी, पुढील पिढीला देण्यासाठी धर्माचा प्रसार आणि प्रचार करणारा मंच hindu प्रपंच. hindu प्रपंच आज सादर करत आहेत तमाम हिंदूंचे आराध्य दैवत.